श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामी चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हां, तर आपला आजचा व्हिडिओ आहे, आपला आजचा विषय आहे पासष्ट वर्षानंतर मकर संक्रांतीमध्ये बनत आहे खूप सारे राजयोग. पाच राशींचे बदलणार भाग्य. मकर संक्रांतीच्या दिवशी एक दुर्मिळ योगायोग घडणार आहे, ज्यामुळे या पाच राशींचे भाग्य बदलेल आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळेल. प्रिय मैत्रिणींनो, तुम्हाला हा सांगण्यात येते की यावर्षी मकर संक्रांतीला पुष्प योगासह इतर अनेक योग तयार होणार आहेत. अशा परिस्थितीत या पाच राशींच्या लोकांना बंपर लाभ मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्यदेव धन राशीतून गोचर होऊन मकर राशीत विराजमान होतो मग विराजमान असतात तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि मकर संक्रांतीला हिंदू धर्मात <coughs> विशेष महत्त्व असून यावर्षी मकर संक्रांतीला अतिशय शुभ संयोग आणि दुर्मिळ योगायोग निर्माण होणार आहे. सूर्य आणि ध शनी मकर राशीत गेल्याने अनेक राशींच्या लोकांना खूप फायदा होणार आहे. प्रिय मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य धन राशी धनु राशी सोडून मकर राशीत चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीन वाज मिनिटांनी प्रवेश करेल. मैत्रिणींनो, यासोबतच पुष्प नक्षत्र योगासह विषकुंभ योग, प्रीती योग आणि बालव योग यासारखे योग या दिवशी तयार होणार आहेत. अशा परिस्थितीत या पाच राशींचे नशीब चमक चमकणार आहे आणि या राशींच्या लोकांची खूप प्रगती होणार आहे. प्रिय मैत्रिणींनो, या याशिवाय ज्योतिषशास्त्रा ज्योतिषशास्त्रानुसार पासष्ट वर्षानंतर धनु आणि मकर राशींमध्ये बुधादित्य राजयोग देखील तयार होणार आहे, जे या पाच राशींच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही आणि या काळात या राशींचे लोक श्रीमंत होणार आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये या राशींच्या लोकांना पद आणि प्रतिष्ठा मिळेल आणि खूप मान सन्मानही मिळेल. तर मैत्रिणींनो, चला जाणून घेऊया त्या पाच राशी कोणत्या आहेत, त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीनंतर खूप फायदा होणार आहे. याआधी मैत्रिणींनो, जर तुम्हालाही माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि सोबतच आपल्या स्वामी माऊलींचा गजर देखील करा आणि व्हिडिओला लाईक देऊ करून शेअर करा. तर पहिली रास आहे कर्क राशी. कर्क राशींच्या जातकांनो, सूर्यदेव मकर राशीत विराजमान होऊन तुमच्या राशींच्या सप्तम भावात उपस्थित राहणार आहे. या कारणास्तव कर्क राशीच्या जातकांनो, तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात खूप यश मिळेलच, पण त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक लाभ देखील मिळणार आहे. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामेही लवकरच पूर्ण होतील आणि तुमची संपत्ती वाढेल. याशिवाय तुमच्या जुन्या मित्रांना भेटण्याची अशक्यता आहे. तुमच्या करिअरबद्दल बोलणे, तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल आणि तुम्ही खूप काही साध्य कराल. व्यवसायात आणि नवीन व्यवसायात योजना आखणाऱ्या लोकांनाही अनेक फायदे मिळू शकतात. त्यांचे स्वप्नही पूर्ण होईल. यासोबतच तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगली भागीदारी मिळेल. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीच्या वेळी तयार होणाऱ्या योगामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. याशिवाय मैत्रिणींनो, तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तुमचे प्रेम जीवन देखील खूप खास असेल आणि तुमचे नाते गोड असेल. जर आपण आरोग्याबद्दल बोललो तर या काळात तुमचे आरोग्य देखील खूप चांगले राहणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरी रास म्हणजे तूळ. प्रिय मैत्रिणींनो, तुम्हाला सांगण्यात येते की सूर्यदेव तूळ राशींच्या चौथ्या भागात विराजमान होणार आहे. या कारणामुळे तूळ राशींच्या लोकांना त्यांच्या जीवनात अपार आनंद मिळणार आहे आणि त्याच ब- सोबतच कुटुंबात आनंदाचे वातावरण असणार आहे. तुम्हाला तुमच्या नोकरीत खूप प्रगती मिळेल आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यशही मिळेल. नवीन रणनीती तुमच्यासाठी व्यवसाय व्यसनांच्या क्षेत्रात उपयुक्त ठरणार आहे. तुमच्या नवीन रणनीती तुम्हाला खूप फायदे मिळवून देणार आहे. म्हणजेच मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या दिवशी तयार झालेल्या योगामुळे तुम्हाला चांगले लाभ मिळू शकतात. जर आपण उत्पन्नाबद्दल बोललो तर तुमचे उत्पन्नही दुप्पट होईल आणि यामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात आणि तुम्ही अनावश्यक पैसे खर्च करणे देखील टाळाल. याशिवाय मैत्रिणींनो, तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आम्ही तुम्हाला सांगतो की यासोबतच तुमच्या घरात काही शुभ कार्य किंवा मंग मांगलिक कार्य आयोजित केले जाईल, ज्यामुळे तुमचे मन खूप शांत होईल. मीन राशी, तिसरी रास आहे मीन. मकर संक्रांतीला होणाऱ्या योगामुळे मीन राशींच्या लोकांना खूप फायदा होणार आहे. मैत्रिणींनो, सूर्य तुमच्या अकराव्या घरात राहणार आहे, ज्यामुळे मीन राशींच्या लोकांना प्रचंड लाभ होतील. तुमच्या कारकिर्दीतही तुम्हाला खूप चांगले फायदे मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला भरपूर नफा मिळेल. जे लोक स्वतःचे काम स्वतः करत आहेत त्यांना सांगण्यात येते की या सर्व योगांमुळे आर्थिक लाभ सोबतच तुम्ही तुमच्या स्वतःच्या कामातही प्रगती कराल. जर आपण उत्पन्नाबद्दल बोललो तर तुमच्या उत्पन्नात वाढ दिसून येईल. त्याशिवाय तुम्ही अधिक बचत करू शकाल, जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक चांगले आणि मजबूत होईल आणि तुमचे आरोग्यही चांगले राहील.
<coughs> सॉरी आता आहे चौथी रास, मकर रास. मकर संक्रांतीला तयार होणारा योग मकर राशींच्या लोकांसाठी खूप शुभ मानला जातो. मैत्रिणींनो, जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडतील आणि तुमच्या जीवनातील सुरुवात चांगली होईल. मैत्रिणींनो, या काळात तुम्ही कोणतेही काम करा, प्रत्येक कामात तुमची प्रगती होत राहील. तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी करण्याची गरज नाही. तुमचे आरोग्य खूप चांगले राहणार आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना सांगण्यात येते की तुमच्या कामाचे वरिष्ठ अधिकारी कौतुक करतील. तुम्हाला यश मिळेल आणि तुमचे काम वाढेल. मकर राशींच्या लोकांसाठी मकर संक्रांतीचा दिवस खूप चांगला राहील. या काळात तुम्ही तुमचे काम पूर्ण कराल. आणि पाचवी आणि शेवटची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. प्रिय मैत्रिणींनो, तुम्हाला सांगण्यात येते की मकर संक्रांतीचा सण कुंभ राशींच्या लोकांसाठी खूप खास असेल. या काळात तुम्ही नवनवीन यशांच्या शिखराला स्पर्श कराल आणि तुम्ही खूप मोठे यश देखील प्राप्त कराल. जर आपण त्या व्य व्यवसायाबद्दल बोललो तर तुम्हाला यामध्ये देखील प्रचंड यश मिळेल. यासोबतच मैत्रिणींनो, तुम्हाला सांगण्यात येते की मकर संक्रांतीला तयार झालेला योग तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नसेल. मैत्रिणींनो, तुम्हाला कुबेरजी आणि माता लक्ष्मीचे खूप आशीर्वाद मिळणार आहेत. जर तुम्हाला पैशाबाबत काही समस्या येत होत्या तर ही समस्या आता दूर होणार आहे. जे लोक लग्नाबद्दल बोलत होते त्यांचे लग्न निश्चित होऊ शकते. यासोबतच सूर्यदेवांच्या कृपेने तुम्हाला यश मिळेल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही दररोज दुप्पट प्रगती कराल आणि जीवनात पुढे जाल. मैत्रिणींनो, तुम्ही तुमची प्रतिभा जगाला दाखवाल आणि तुमचे उत्पन्नही प्रचंड वाढेल. ज्या लोकांना संतती हवी आहे त्यांची ही इच्छा पूर्ण होणार आहे. तर प्रिय मैत्रिणींनो, या पाच राशी होत्या ज्यांना दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी तयार झालेल्या राजयोगांचा फायदा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. सॉरी, जर वाव सीमा या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर पहिले वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ रोजचा व्हिडिओ जेव्हा कधी मी टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल. तर आपला व्हिडिओ येण्याची वेळ आहे दुपारी बारा ते एक या दरम्यान येतो आणि संध्याकाळी आठ ते नऊ या दरम्यान आपला रोजचा व्हिडिओ येत असतो. लाईक शेअर करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.